Sabudana Khichdi चिकट होते तर ट्राय करा या टिप्स, छान होईल मोकळी आणि मऊ. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर उपवासाला बनवली जाणारी Sabudana Khichdi चिकट होते अशी तक्रार अनेक महिला करतात. तुम्हाला Sabudana Khichdi मोकळी बनवायची असेल तर या टिप्स फॉलो करा. उपवासाचे अनेक पदार्थ बनवले जात असले तरी Sabudana Khichdi हे सर्वांना आवडणारे आणि लवकर तयार होणारा पदार्थ आहे. पण अनेकदा महिला तक्रार करतात की त्यांच्या Sabudana Khichdi चिकट होते. जर तुमच्यासोबतही असेच होत असेल तर या टिप्स तुमची मदत करतील. या काही टिप्स आहे ज्या तुम्ही फॉलो करून तुम्ही Sabudana Khichdi छान मोकळी आणि मऊ बनवू शकता. बऱ्याचदा काय होतं की साबुदाण्यामध्ये काहीतरी फरक असतो. कोणता कोणता साबुदाणा चांगला असतो तर कोणता साबुदाणा एकदमच चिकट होऊन जातो, त्याचाही फरक असतो. पण काही Sabudana Khichdi बनवण्यासाठी आपण कुकिंग टिप्स पाहूया. तर चला मग एक एक करून पाहूया. सर्वात आधी नंबर 1, साबुदाणा मोकळा होण्यासाठी ते नीट भिजणे आवश्यक आहे. साबुदाणा रात्रभर भिजत ठेवला पाहिजे किंवा किमान 4 ते 5 तास पाण्यात भिजवावा, नाहीतर मग तो एकदम असा ओला ओला गचगच होऊन जातो. नंबर 2, साबुदाणा बनवण्यापूर्वी त्यातील पाणी पूर्णपणे गाळून टाकण्यासाठी ते चाळणीत ठेवावे. म्हणजे साबुदाण्याचं पाणी एकदम निथळून घ्यायचं. नंबर 3, साबुदाणा शिजवण्यासाठी तेलाऐवजी तुपाचा वापर करा. तुपामुळे साबुदाणा जळत नाही आणि चवही अप्रतिम लागते. तुम्ही एकदा ट्राय करून पहा. आणि एकदम 2-3 चमच्यात, तुपाच्या चमच्यातच साबुदाणा आपला छान शिजतो, जास्त तूपही लागत नाही. नंबर 4, साबुदाणा नेहमी मंद आचेवर शिजवला पाहिजे. नंबर 5, Sabudana Khichdi बनवण्यासाठी शक्यतो नॉनस्टिक पॅनचा वापर करा. नॉनस्टिक पॅनमध्ये चिकटही होत नाही आणि एकदम मोकळा मोकळा होतो आणि जळतही नाही. नंबर 6, साबुदाण्यामध्ये बटाटा आणि शेंगदाणे घातले जातात. हे साबुदाणा चिकट होण्यापासून रोखते. यांचे प्रमाण योग्य असले पाहिजे, नाहीतर बटाटाही जास्त झाला तर साबुदाणा चिकट होण्याचे चान्सेस जास्त असतात. नंबर 7, साबुदाणा विकत घेताना मोठे दाणे असलेला साबुदाणा घ्या. साबुदाण्याने दाणे बारीक असतील तर तो चिकट होऊ शकतो. साबुदाणा खरेदी करताना काळजी घ्या. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की साबुदाणा खरेदी करताना आधी दुकानातून आपण थोडा घेऊन यायचा, तो आपण घरी करून पाहायचा, आवडला तर परत म्हणजे 2-3 किलो तुम्ही भरू शकतात घरामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.